नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपला रवी व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. स्वर्गनगरी कोकणातून तुम्हाला आता सध्याचं गावचं आपलं वातावरण दाखवतो. पाऊस संपला आहे गावीसुद्धा, मध्येच कधीतरी पडतो आणि भातसुद्धा आता कापायला रेडी होईल. आई आणि मी चाललो आहे आता शेतावरती. ते वाऱ्याने वगैरे भात खाली पडतो तर ते बघायला येत होतो, खूप दिवसांनी आलो आहे. आणि हे बघा, भात पण आता सुकायला लागलं, कारण की पाऊस गेला आणि ऊन चालू झालं आहे. आता थोड्या दिवसाने भात कापणी कोकणात चालू होईल. पुढे आपली शेती आहे, ते पण दाखवतो. तुम्ही याच्या आधी लावणीचे वगैरे व्हिडिओ बघितला असणार तर त्याच्यात तुम्हाला दिसले असेल. इथे नाचणी लावली आहे, नाचणीची कणसं आहेत, अजून सुकले नाहीत, अजून हिरवेच आहेत. नाचणी सुकायला थोडा टाईम लागतो, कारण की पूर्ण पावसाला गेल्याच्या नंतर ते थोडं थोडं कुठे काळं पडायला सुरुवात होते. हे बघा, थोडं थोडं कुठे कुठे एक एक कणूस काळं पडतंय, अजून हिरवेच आहेत. इकडे पुढे आल्यावरती आपली शेती चालू होते.
गवत बघ किती
शेताच्या बांधावरून आम्ही पुढे चाललोय.
एकदम हिरवा हिरवागार.
इकडे अजून हिरवगार आहे. इथे पाणथळ जागा असल्यामुळे भात शेती अजून ओलीच आहे, सुकले नाही अजून. जसं पाणी मुरून जाईल शेतातलं मग भात सुकायला सुरुवात होईल आणि वरचं भातावरती आलेलं कणीसुद्धा सुकायला सुरुवात होईल. त्यानंतर भात कापणी चालू होते. गणपतीनंतर आता आलो आहे आम्ही शेतावरती. खूप दिवसमध्ये फेरी झाली नव्हती, त्याच्यानंतर आत्ता आम्ही आलो आहे. भातावरती कीड तर नाही पडली अजून, नाहीतर मध्ये मध्ये भातावरती कीड पडते, म्हणजे थोडे छोटे छोटे पाखरं वगैरे सुरीट वगैरे येऊन बसतात.
काल कोणता बेंदलास?
ते अजून टाईम आहे, कारण की भात अजून ओला आहे, त्याच्यामुळे जास्त टोल असू शकतात.
इथे पाणी जातो काय?
भात लावणीची व्हिडिओ बघितली नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, ते तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडून आपली भात शेती चालू होते पूर्ण पुढपर्यंत. 4 चोंडेच लावलेले यावर्षी, 3 चोंडे सोडून दिलेले. हे बघा, इकडे पुढे पुढचा एक चोंडा आणि ह्या मागे 3 चोंडे गेले ते लाईनीत.
इकडे बेंदलास.
हे बघा, इकडे थोडं थोडं सुकायला सुरुवात झाली आहे.
आणि गावचं वातावरण पण मस्त झालं आहे एकदम. पाऊस पण कमी झाला आहे आणि थोडंफार धुकं पडायला लागलं सकाळचं आणि थंडी पण वाजते. थोड्या दिवसाने भात कापायला होईल. अजून पाते वगैरे हिरव्याच आहेत, एवढ्या पण अजून सुकलंय नाही काही. आई तिकडे वर्ष बांधाने बघते पाणी वगैरे आहे का अजून. ते बघा तिकडे समोर दिसत, समोरून आलो आपण तिकडून फिरत फिरत. असे 1 2 3 4 आणि हां 4 चोंडेच लावलेत आपण. हे आपले पट्ट्यातले, हे समोरचे 2 आणि इकडचे 2. इकडचे पुढचे 2 चोंडे आहेत, हे बघा दिसतंय गवत, तिकडचे सोडून दिलेत. आणि इकडे खाली पण 2 चोंडे होते, ते यावर्षी नाही केलेत. समोर आपलं गाव आहे. निसर्ग बघा कसं एकदम हिरवगार. माकडांचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे लोकांनी म्हणजे शेतामध्ये काकडे वगैरे लावायचे सोडून दिले, नाहीतर गणपतीच्या टायमाला काकडे वगैरे चिबूड वगैरे खायला भेटायचे पहिले. आता कोण लावत नाही, कारण का रानातले डुक्कर वगैरे असतील ते पिकाची जास्त नाश करतात, म्हणून लोकांनी शेती पण सोडून दिले. खूप प्रमाणात शेती कमी झाली. माझ्या मते कोकणातले 10% लोक आता शेती करतात, बाकीच्यांनी शेती सोडून दिले. वातावरण पण एकदम छान झालं आहे. इकडे बघा आई उभी आहे, तिथे एक छोटीशी खोपटी केले, जेणेकरून इथून सगळीकडे शेतावरती लक्ष टाकता येईल. कुठून गुरे वासरे आतमध्ये शिरत नाहीत ना. इथे बसून आपण राखण करू शकतो शेताची.
व्हिडिओ बनवायची ना त्यांना.
तेव्हा आणि चढायला पण बघा वरती कसे वेगळ्याच पद्धतीचं झाड तिथे लावलं आहे, म्हणजे जेणेकरून वरती जाऊन बसू शकतो आणि इथून चौफेर नजर आपण फिरवू शकतो. चारी साईडला नजर आपण इकडून टाकू शकतो. हे बघा तिकडे समोर पण एक अशीच खोपटी बनवलेली आहे. आणि इकडे हे बघा, इकडे पाणी आहे. पाणी चालू असल्या कारणाने भात शेती अजून ओलीच आहे. जेव्हा पाणी हे पूर्ण पावसाला पूर्ण निघून जाईल त्याच्यानंतरला मग जे पाती आहेत त्या पूर्ण सुकून जाणार, त्याच्यानंतर भात कापण्यालायक होऊन जाईल. हे बघा इकडून किती मस्त वातावरण झालं आहे, हिरवगार. संध्याकाळची वेळ आहे,
सगळी भात.
मस्त वाटतं. असंच आलेलो, खूप दिवस आलो नव्हतो शेतावरती, म्हणून आई बोलली चला जाऊन येऊयात, बघूयात काय रानातल्यानी काय म्हणजे पाळलंय वगैरे. कारण की डुक्कर वगैरे येतात ना, पूर्ण वाट लावून टाकतात शेतीची. एवढे मेहनतीने आपण शेती करतो, कारण की रानातली खूप शेती लोकांनी सोडले म्हणून दारात जवळ डुक्कर वगैरे येतात आणि पूर्ण वाट लावून टाकतात. चला तर भात बघून झालं आहे आपलं, व्यवस्थित आहे, अजून कापायला झालं आहे नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.